नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक 29 सप्टेंबर 2025चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज वांबोरी येथे गावरान कांद्याचे एकूण 3757 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये काही सुपरलॉटला 1700 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 1205 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे 705 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला 100 रुपयांपासून 700 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. आणि गोल्टी कांदा आज 500 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.